भारत 5 ट्रिलियन इकॉनॉमी बनणार आहे, ज्याचा पाया डिजिटल इकॉनॉमी आहे. मोबाईल एक ग्रोथ डिव्हाइस आहे, जो भारताच्या ग्रोईंग इकॉनॉमीचा चार्जर आहे, जो आपल्या मोबाईल फोनला दमदार पद्धतीने चार्ज करतो. तो आहे मेड इन इंडिया KDM भारतचा चार्जर. KDMच्या क्वालिटी प्रॉडक्ट रेंज सोबतच भारतामध्ये बनलेले KDMचे क्वालिटी चार्जर्स पण प्रत्येक घरात पोहोचावेत आणि देशाच्या इकॉनॉमिक ग्रोथला चालना मिळावी. आमचा संकल्प आहे की KDM महिलांच्या आर्थिक स्वतंत्रतेचा साथी बनावा आणि आमचं मिशन आहे की 2030 पर्यंत 50,000 महिलांना रोजगार मिळेल. विकसित भारताचे स्वप्न होईल साकार, कारण आता असेल प्रत्येक घरात KDM भारताचा चार्जर.
भारत माता की जय.